नमस्कार, मी माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण पाहतो की थायरॉईडसारखी जी समस्या आहे ते आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामध्ये लाळ ग्रंथी ह्या तयार होत नाहीत किंवा लाळ तयार होत नाही आहेत आणि म्हणून ॲलोपॅथीतले काही उपचार आयुष्यभर लोकांना घ्यावे लागतात. तर त्याच्यासाठी मी एक चांगला खात्रीशीर उपचार आपल्याला सांगणार आहे. आपण जर थायरॉईडचा प्रॉब्लेम असेल तर आवळा चूर्ण 10 ते 15 ग्रॅम आणि त्याचबरोबर नैसर्गिक गोळा केलेला मध आपण घ्यावा आणि हा जो प्रयोग आहे तो सकाळी साधारणतः उपाश्यपोटी करायचा आहे. 10 ते 15 ग्रॅम चूर्ण घेऊन आणि मध घेऊन त्याचं पेस्ट करायची आहे आणि ते चाटायचं आहे. हा उपयोग संध्याकाळीसुद्धा करायचा आहे. जेवणानंतर 2 तासाच्या नंतर हा प्रयोग परत आपण करायचा आहे आणि याचा उपयोग निश्चित आपल्याला 10 ते 15 दिवसांनी किंवा ह्याचा जो परिणाम आहे तो 10 ते 15 दिवसांनी दिसायला लागेल. त्याचबरोबर त्याचा फायदा अजून एक असा होतो की वजन कमी करण्यासाठी सुद्धा ह्याचा उपयोग होऊ शकतो किंवा होतो. तर आपण हा उपचार नक्की करावा, याच्यातून आपल्याला फायदाच होईल. आणि जर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडलाच तर नक्की जरूर लोकांना शेअर करा. माझा उद्देश फक्त जे नॉलेज आहे, जे ज्ञान आहे, ते ज्ञान लोकांच्यापर्यंत पोचवणं हाच या यूट्यूब चॅनलचा उद्देश आहे. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी इथून पुढच्या काळात टाकणार आहे. आणि हे करत असताना जर आपल्याला कधी गरज पडली तर माझा मोबाईल नंबर 99239 17711. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गरजूंपर्यंत पोचवा एवढीच एक विनंती. धन्यवाद.